सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, नवरात्र हा उत्सव लवकरच सुरू होत आहे आणि नवरात्रीचा सण दरवर्षी 2 वेळा साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यात म्हणजे साधारणतः मार्च ते एप्रिल महिन्यात चैत्र नवरात्री साजरी केली जाते. रामनवमी किंवा रामजन्माच्या वेळी या नवरात्राची सांगता होते. तर दुसरं नवरात्र अश्विन महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान येतो. त्याला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. रामाने रावणाचा वध केल्याच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या सणाने याची सांगता होते. हा दिवस विजयादशमी म्हणूनही साजरा केला जातो. दुर्गादेवीच्या विसर्जनाचे हे प्रतीक मानले जाते. शारदीय नवरात्राच्या दरम्यान 9 दिवस दुर्गा मातेची पूजा केली जाते. नवरात्र उत्सवातील प्रत्येक दिवसाशी निगडीत असलेल्या रंगाच्या साड्या त्या त्या दिवशी परिधान करून त्यांची देवीला जाण्याची प्रथा आपल्याला माहीत आहे. त्यातील मी तुम्हाला आजच्या या खास व्हिडिओमध्ये कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे याविषयीची खास माहिती सांगणार आहे. स्क्रीनवर देखील आपल्याला दिसत आहे, पण तरी देखील मी तुम्हाला मराठीमध्ये ही माहिती पुन्हा एकदा सांगणार आहे. तर पहिला दिवस जो असणार आहे तो म्हणजे 3 ऑक्टोबर गुरुवारचा दिवस. या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे. दुसरा दिवस असणार आहे 4 ऑक्टोबर शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. तिसरा दिवस असणार आहे 5 ऑक्टोबर शनिवारचा दिवस आणि या दिवशी आपल्याला ग्रे म्हणजेच करड्या रंगाची साडी परिधान करायची आहे. चौथा दिवस 6 ऑक्टोबर रविवारचा दिवस केशरी रंग, 7 ऑक्टोबर सोमवार पांढरा रंग, 8 ऑक्टोबरला मंगळवार लाल रंग, 9 ऑक्टोबरला बुधवार निळा रंग, 10 ऑक्टोबरला गुरुवार गुलाबी रंग, 11 ऑक्टोबरला शुक्रवारी जांभळ्या रंग आणि शेवटी 12 ऑक्टोबरला शनिवारी मोरपंखी रंग. अशा प्रकारे आपल्याला हे नवरात्रीचे 9 कलरविषयीची मी माहिती तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा अशी मी आपल्याला विनंती करतोय. लवकरच आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा. धन्यवाद.